सोनाली महाकाल कुस्ती केंद्र गणेश किरण मोरेची शिष्य, राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेती देवभाव केसरी. कुठे आहेत आपली पोरं? आपली पोरं कुणाच्या संगतीत बसतात उठतात जरा हुडका. येणारा काळ तो आठवण, आपली पोरं तालमीत पाठवा. विनाशाच्या उंबरट्यावरती तरुणाई उभी आहे, तिना जर मागे खेचायचं असेल तर अशी कुस्ती मैदान होणं काळाची गरज आहे. आणि इकडे ही कुस्ती एक तासानंतर सुटली. शबास. ज्ञानेश्वरी पायगुडे सह्याद्री संकुलन विजयी झाली. टाळ्या करा जरा तिच्यासाठी. पुढची कुस्ती चला. किरण तळेकर ओमकार दगडे आखाड्यावरती चला. किरण तळेकर ओमकार दगडे तयार राहायचंय. आकाश सातव युवराज खोपडे, अविनाश शिंदे, सुशांत पालवे, नामदेव कोकाटे, निखिल कदम. पैलवान चला आखाड्याजवळ येऊन थांबा. आकाश सातव युवराज खोपडे, अविनाश शिंदे, सुशांत पालवे. आणि पुढं हळूहळू जसा जसा काळ लोटत गेला कुस्ती उत्क्रांत होत गेली. याच कुस्तीनं शिवप्रभूंना स्वराज्य स्थापनेसाठी बळ दिलं. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर, छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर पुण्यामध्ये पेशवाई अवतरली आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची कुस्ती कळसावरती गेली पेशवाईच्या काळामध्ये. साडेतीनशेच्या वरती तालमी होत्या प्रेक्षक मंडळी पुण्यामध्ये. साडेतीनशे साडेतीनशे सांगतोय, एक अन दोन अन तीन नाही. जसं पुणे हे विद्येचं माहेरघर आहे तशी कुस्ती पंढरी सुद्धा पुणे शहर आहे. पुण्यातले दोन प्रसिद्ध गट, एक शिवरामबाईवाले आणि दुसरा चंदूबाईवाले. जीवनदा शिवरामदादा पानके नावाचं व्यक्तिमत्व रास्ते सरदारांकडे पाणी भरायचं, पाणी भरायचे म्हणून आडनाव पानके पडलं. स्वतः चांगले पैलवान शिवरामदादा काशीवरनं पुण्यात आले, कुस्तीमध्ये नावलौकिक मिळवला आणि कुस्तीत निवृत्ती स्वीकारल्यानंतर पेशव्यांना विनंती केली, मला तालीम बांधून द्या. आणि गणेश चौकामध्ये पेशव्यांनी तालीम बांधून दिली शिवराम दादांना आणि तीच तालीम पुढे गुरुवर्य शिवराम दादा तालीम म्हणून प्रसिद्ध झाली. पुण्यातला दुसरा गट होता चंदूबाईवाले.
माजी महापौर दत्ताभाऊ गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. बाणेर ग्रामस्थांच्या वतीने भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. चला पुढची कुस्ती अविनाश शिंदे खुशा सुशांत पालवे पहिला पुकार. अविनाश शिंदे सुशांत पालवे दुसरा पुकार. अविनाश शिंदे सुशांत पालवे. चला पहिलवान बाळासाहेब सदाशिव मुरकुटे आणि मारुती बाळासाहेब मुरकुटे यांच्याकडून वीस हजार रुपये इनामावरती ती कुस्ती लागणार आहे. बाळासाहेब सदाशिव मुरकुटे आणि मारुती बाळासाहेब मुरकुटे कुस्ती लावायला आखाड्यावरती चला.
पैलवान अक्षयजी मोरे याही पैलवानांचं या ठिकाणी भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हो, घात लावण्याचा प्रयत्न होता सोनाली मंडलिकचा. आक्रमक झाली सोनाली. यामध्ये कुस्ती दोन रणरागिणी लढतायत. आणि चला कुस्ती करा. किरण भाऊ तापकीर यांच्याकडून पुण्यातल्या कुस्तीचा इतिहास सांगितला, त्याबद्दल माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद किरण भाऊ तापकीर. आणि पाहुणे आखाड्यावरती येत आहे दत्ताभाऊ गायकवाड माजी महापौर आणि त्यांच्या सम हस्ते पुढची कुस्ती लागणार. सुशांत पालवे अविनाश शिंदे. अविनाश हातर करा. सुशांत पालवे विठ्ठल मोहोळ सर कुस्ती हाताला घ्या तुमच्या. पालवे चला घे, शिंदे चला पटकन. अविनाश शिंदे शिवराम तले पुणे महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पलान अभिजित दादा खटकेंचा बट्टा. तो Sushant Palve army sport institute भारतीय सेना दलाचा पैलवान आहे पालवे पैलवान. वीस हजार रुपये इनामाची कुस्ती सुरू होते. समोरच्या बाजूला शूटिंग करणारे बसून घ्या, कुस्त्या चांगल्या फार दिसतील, बसून घ्या. इकडे आतमध्ये येऊन बसा, फार चांगल्या कुस्त्या दिसतील. पांढरी टोपी घातलेले व्हाईट कलरची कॅप इन शर्ट वाले काका या इकडच्या बाजूला बसा, फार चांगल्या कुस्त्या दिसतात, या इकडे सगळे. पोलीस डिपार्टमेंटच्या ताई आपण आपलंही स्वागत आहे. विनंती तेवढी फक्त खाली बसून आम्हाला सहकार्य करा, कारण सोनारानं कान टोचल्यावर दुखत नाहीत, लोहारानं टोचल्यावर दुखतात, हे साधं गणित आहे. तुम्ही सांगितलं की बाजूला सरणार ते मनाने तिथून. रात्री टोपी घालून चष्मा लावणारे जरा बसा खाली आता. हा दिसलेत तुम्ही, मला काही अडचण नाही, मागं जाऊन थांबूच नका, या पुढं. आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये बाळासाहेबजी मुरकुटे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पहिला हंगेश्वर धायगुडे माझ्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस. धन्यवाद बाळासाहेबजी मुरकुटे.
आणि इकडं ओंकार दगडे विजय. किरण तळेकर चला. नामदेव कोकाटे निखिल कदम पहिला पुकार. नामदेव कोकाटे निखिल कदम दुसरा पुकार. मेघराज भाऊ कटके विश्वासदादा हरगुले बोलावतात. विनंती आपल्याला, दादांनी इकडून बोलवले, आता या तुम्ही, या दोन मिनिटं येऊन जावा. या आवा या. नामदेव कोकाटे निखिल कदम आला. निखिल कदम या मैदान मधली सर्वात प्रेक्षणीय कुस्ती आता कडेवरती लागणार. निखिल कदम जरा हात वर कर. सहा वेळा हलगेवाल्या जरा थांबा की दोन मिनिटं बाहेर गो. निखिल जरा हात वर कर. प्रेक्षक मंडळी, सहा वेळा महाराष्ट्र केसरीला सुवर्ण पदक विजेता आहे. टाळ्या करा शिवराम दादा तालमीचा पैलवान. नामदेव कोकाटे हात वर करा. दहा वेळा महाराष्ट्र केसरीला सुवर्ण पदक आहे. टाळ्या करा त्याच्यासाठी. महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार विजेता आहे. मारुती कुस्ती लागणार आहे. शिवाजी किसन विधाते आपण कुस्ती लावाल. आणि सोनाली मंडलिक विजय झाली. टाळ्या करा टाळ्या.